राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमामध्ये सन दोन हजार तेवीस अखेर राज्यात solapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बाजी मारली आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम राबविण्यात पहिले solapur जिल्ह्याला त्रेचाळीस पॉईंट बारा गुण मिळाले आहेत. दुसरा सांगली जिल्ह्याला बेचाळीस पॉईंट सेहेचाळीस तसेच तिसरा सिंधुदुर्ग जिल्हा एक्केचाळीस पॉईंट सहा इतके गुण प्राप्त करून पहिल्या तीन क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम राबविण्यात solapur जिल्हा अग्रेसर असल्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांचे राज्यस्तरातून कौतुक होत आहे. राज्यात आरोग्य विभागांतर्गत जवळपास पस्तीस उपक्रमांचे सर्व जिल्ह्यांचे मूल्यांकन केले जाते. यामध्ये माता आरोग्य, बाल आरोग्य, लसीकरण, क्षयरोग दूरीकरण, कुष्ठरोग शोध मोहीम, असंसर्गीय आजार प्रतिबंधात्मक, आयुष्यमान भारत, गुणवत्ता आश्वासन, कुटुंब कल्याण, आर्थिक खर्चाचा आढावा नियोजन, मनुष्यबळ माहिती अद्ययावत करणे तसेच टेलिकन्सल्टेशन, राष्ट्रीय नागरी अभियंता व अंतर्गत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, सात रोग नियंत्रण कार्यक्रम आदींचा समावेश आहे. यामध्ये solapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात राज्यात प्रथम क्रमांक मानकरी ठरला असून याबाबत राज्याच्या आरोग्य विभागाचे आयुक्त धीरज कुमार यांनी लेखी पत्रान्वये solapur जिल्हा प्रथम असल्याचे कळवण्यात आले.